नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दूषित पाणी पुरवठा व वाढलेल्या डासांच्या प्रादुर्भावामुळे बोरगाव येथे डेंग्यू व कावीळ साथीने थैमान घातले आहे. डेंग्यूची चार तर कावीळ साथीचे सुमारे दहाहून अधिक रुग्ण आढळले आहेत. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या साथीकडे आरोग्य खात्यासह नगरपंचायत अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. जवळच्या इचलकरंजीसह येथील खाजगी रुग्णालयात कावीळचे रुग्ण उपचारासाठी दाखल झाले आहेत, तर काहींनी रक्त तपासणीसाठी दिले असता त्यामध्येही काही रुग्ण कावीळचे आढळले आहेत. डोळे पिवळे होणे, ताप येणे, सतत थकवा येणे, भूक मंदावणे, उलटी होणे, पोटदुखी आणि गडद रंगाची लघवी होणे अशी लक्षणे काही रुग्णांमध्ये दिसून आली आहेत. दूषित पाणी पुरवठा, अशुद्ध खाद्यपदार्थ, तळलेले खाद्यपदार्थ व आणि दूषित वातावरणामुळे ही कावीळ साथ आल्याचे खाजगी डॉक्टरांनी सांगितले आहे. काही वॉर्डमध्ये मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव दिसून आला आहे. यामुळे चारहून अधिक जणांना डेंग्यू झालेला आहे. आरोग्य खात्यासह नगरपंचायत अधिकाऱ्यांनी या साथीची लक्षणे ओळखून त्वरित नागरिकांमध्ये जनजागृती करणे गरजेचे होते, पण अद्यापही हे कळालेले नाही. कावीळ साथीने थैमान घातले असताना सुद्धा अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. डेंग्यूची लक्षणे पाहून नगरपंचायतीकडून काही भागात फॉगिंग करण्यात आले आहे, मात्र अजूनही डेंग्यूचे रुग्ण आढळून येत आहेत. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन वेळेत ही साथ रोखण्याची गरज असल्याचेही नागरिकांमधून बोलले जात आहे. सध्या बोरगाव शहरातही अमृत टू योजना हे काम चालू आहे. काही भागांमध्ये खड्डे खोदण्यात आले आहेत. तथापि पाणी पुरवठा करताना शुद्ध पाणी पुरवठा करावा अशीही मागणी केली जात आहे. दूषित पाण्यामुळे कावीळ साथ आल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. याबाबत माहिती देताना मुख्याधिकारी एस बी तोडकर म्हणाले, आपण शहरासाठी शुद्ध पाणी पुरवठा व्हावा यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. फॉगिंगसह पाण्यामध्ये ब्लिचिंग पावडर वापरून जलशुद्धीकरण घटकातून शहरात शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी प्रयत्न करू, तसेच याबाबत जनजागृती करण्यात येईल असे सांगितले. प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी विलोल जोशी म्हणाले, कावीळ व डेंग्यूबाबत आपण नगरपंचायत कार्यालयात सभा घेतलेली आहे. यानुसार आपण आरोग्य कर्मचाऱ्यांसह अंगणवाडी अशा कार्यकर्त्यांना घरोघरी जाऊन या साथीबाबत माहिती द्यावी व जनजागृती करावी ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. आजाराची लक्षणे दिसल्यास नागरिकांनी त्वरित आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असे त्यांनी आवाहन केले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.